सायंकाळी घडलेल्या धक्कादायक घटनेने व्यापारी वर्गात तसेच स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विंचूर येथील मारवाडी पेठेत प्रतिष्ठित व्यापारी पवन जाजू यांच्यावर अज्ञात व्यक्तीने चाकूने प्राणघातक हल्ला केल्याची घटना उघडकीस आली आहे. प्राथमिक माहितीनुसार जाजू हे त्यांच्या दुकानात असताना अज्ञात हल्लेखोराने अचानक त्यांच्या पोटावर चाकूने वार केला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून तातडीने त्यांना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून व्यापारी वर्गामध्ये तीव्र संतापाचे वातावरण आहे. हल्ल्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पोलीस अधिक तपास करीत आहेत. दरम्यान विंचूरसारख्या शांत गावात अशा प्रकारचा हल्ला झाल्याने नागरिकांमध्ये भीती व अस्वस्थता पसरली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, विंचूर.
हे आमची पार्टनरशिप होती कॅरेटची ना, म्हणजे पार्टनरशिप पैसा आम्ही लावलेला आहे, फक्त त्याला नफ्यावारी आम्ही घेतलेलो होतो. का नफा द्यायचा होता तुला, पण त्याच्याबरोबर मला न- माझ्या नवऱ्याला धंदा करून द्यायचा नव्हता, म्हणून मी म्हटलं पार्टनरशिप तोडायची आम्हाला.
त्यांनी तो काच काढला.
म्हणून त्या म्हणे माझा हिशोब करून दे. त्यांनी मला दोन चार दिवस पहिले दुकानात येऊन सुद्धा मारलेलं आहे. मला मला लाकूड फेकून मारलं. मला म्हणे तुला पण मारून टाकल म्हणे मी. त्यांनी मला पण धमकी दिली होती चार दिवस पहिले.
म्हणजे याचा राग म्हणजे आता आम्ही कुठं जायचं? अं,
काय नाव आहे त्याचं?
मनोज गोराडे.
किती जण आलेले होते?
एकटाच होता तो आत्ता स्कूटीवर.
एकटाच होता.
कशाने वार केला?
हा,
कशाने वार?
दोन चाकू होते हातात, लाल कलरचे, लाल कलरचे दोन चाकू होते त्याच्या हातात.
चाकूने वार केला, दोन चाकू होते त्याच्याकडे.
मी त्याला धरलं, मारू नको भाऊ, माझ्या भाऊला पैसा देऊन टाकल, तरी त्याने ऐकलं नाही. मला लोटलं आणि त्याने शर्ट मी फाडला, तरी त्याने मला लोटून त्याला मारलं मारलं मारलं. काय करावं आता? कुणाकडे काय मागावं, कुणाला काय सांगू?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.